आजचे चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न. police bharti, M P S C सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावर प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळेमध्ये आपण हे प्रश्न घेतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया पहिला प्रश्न. दिल्ली विधानसभेचे अध्यक्ष कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे विजेंदर गुप्ता. प्रश्न दोन, आर बी आयचे नवीन कार्यकारी संचालक कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे डॉक्टर अजित रत्नाकर जोशी. प्रश्न तीन, कोणता देश आर्टेमिस करारावर स्वाक्षरी करणारा चोपन्नवा देश बनला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे बांगलादेश. प्रश्न चार पाहूया. एक राज्य एक आर आर बी उपक्रमांतर्गत वित्तीय सेवा विभागाने किती आर आर बीचे विलिनीकरण जाहीर केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सव्वीस. प्रश्न पाच, केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी कोणत्या देशाच्या कृषी मंत्र्यासोबत कृषी क्षेत्रातील द्विपक्षीय सहकार्यासाठी करार केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे इस्रायल. प्रश्न सहा, सहा सदस्यीय चलनविषयक धोरण समितीने चलनविषयक धोरण आढाव्यात रेपो दर पंचवीस बेसिस पॉईंटने कमी करून किती टक्के करण्याचा निर्णय घेतला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सहा टक्के. प्रश्न सात, केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी भारतातील पहिल्या हिमालयीन उच्च उंचीवरील वातावरणीय आणि हवामान केंद्राचे उद्घाटन केले. तर त्याचं योग्य उत्तर आहे उधमपूर. प्रश्न आठ, भारतातील पहिली वर्तणूक प्रयोगशाळा कुठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे राजस्थान. प्रश्न नऊ, जल बजेट स्वीकारणारे पहिले भारतीय राज्य कोणते आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे केरळ. प्रश्न दहा, आदिवासींचा विश्वकोश प्रसिद्ध करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे ओडिशा. प्रश्न अकरा, जैवविविधता नोंदणी मिळवणारे पहिले मेट्रो शहर कोणते आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कोलकाता. प्रश्न बारा, ओमान इंडिया जॉईंट इन्व्हेस्टमेंट फंडचे नवीन सी ई ओ म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सतीश चव्हाण. प्रश्न तेरा, राफेल मलिन लढाऊ विमाने कोणती कंपनी बनवते? तर त्याचं योग्य उत्तर आहे डसॉल्ट ॲव्हिएशन. प्रश्न चौदा, दोन हजार पंचवीसच्या जागतिक बॉक्सिंग कपमध्ये भारताने पुरुष गटात किती पदके जिंकले आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे सहा. प्रश्न पंधरा, एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये दिल्ली येथे आधार संवाद मालिकेचा कोणता भाग आयोजित करण्यात आला होता? तर त्याचं योग्य उत्तर आहे तिसरा. असेच अतिशय कमी वेळेमध्ये रोज प्रश्न पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.